Hello friends, welcome back to my channel, another exciting video. तर आता तुम्ही म्हणाल हे सकाळी सकाळी काय चाललेलं आहे. तर मंडळी, आज आहे ना सकाळी सकाळी बाकी काही कामाचा लोड नव्हता, कारण स्वयंपाक एवढा करायचा नव्हता काहीच, कारण पोरांचे पप्पा गेले आहेत बाहेरगावी. म्हणून म्हटलं चला हे पोरांचं खेळणीचं जे कपाट आहे ते सगळं आवरून घेऊया. कारण काय झालं माहिती आहे का, बऱ्याच दिवसापासून ह्या खेळणीकडे जरा लक्ष दिलं नाही तर पोरांनी इकडचा पार्ट तिकडं, तिकडचा पार्ट इकडं, म्हणजे एकसुद्धा पझल पूर्ण नाही आहे याच्यामध्ये. सगळं इकडं तिकडं सगळं अस्ताव्यस्त झालेलं आहे. म्हटलं चला सगळ्या पझल एकत्र व्यवस्थित लावून ठेवूया, म्हणजे काय होईल, आता साईच्या ॲक्टिव्हिटी घ्यायचं ठरवलं आहे तर आपल्यालासुद्धा थोडंसं सोपं जाईल. म्हणून मग हे आवरायला घेतलं होतं. तर बघा आज पहिल्यांदाच साईबाबालासुद्धा मदतीला घेतलं आहे. तर सोबत बसून ठेवलं की थोडासा काहीतरी फरक वाटत होता, कारण लक्ष देत होता. भले मध्ये मध्ये खेळणी फेकणं असेल, इकडचं तिकडं फेकणं असेल, काही का होईना, पण आपण आपण जे करतोय त्या कामामध्ये तो इन्व्हॉल्व झालेला होता. म्हणून हे बघून माझ्या डोक्यात अजून एक आयडिया आली की इथून पुढं प्रत्येक काम करताना साईला सोबतच घ्यायचं, भले थोडा त्रास झाला तरी चालेल. स्वयंपाक करताना सुद्धा त्याला सोबतच ठेवायचं, म्हणजे काय होईल, थोडी सांडलवण का होईना पण बाकीच्या युजलेस ॲक्टिव्हिटी म्हणजे हे ओरडणं, हात पाहणं वगैरे ह्या सगळ्या करण्यापेक्षा काहीतरी तर खटपट तो करेल आणि आपण जे करतोय त्या कामाकडं त्याचं लक्ष जाईल आणि त्याच्यातूनही काहीतरी त्याला शिकायला मिळेल, हो ना. तर या ठिकाणी आमचं हे खेळणी सगळं एकत्र करायचं काम चाललं होतं. मंडळी, ही सग इतकी सगळी खेळणी मी मागवली, सगळी ऑनलाईन मागवलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये बरेच पझल्स आहेत, लाकडी लाकडी खेळणी आहे, प्लास्टिकची खेळणी आहे, बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे बॉल आहेत. काय म्हणून मागवलं नाही, खूप सगळे खेळणी आम्ही मागवली आणि खूप प्रयत्न पण केला की साईला खेळायला शिकवा म्हणजे शिकवण्याचा, पण का कोणास ठाऊक काही उपयोग झाला नाही. कदाचित मार्ग चुकला असेल किंवा काय म्हणजे काय असेल ते आता मला नाही सांगता येणार. पण चला आता ठरवलं आहे नव्याने सुरुवात करायची आणि खूप सारे एफर्ट्स लावून साईला शिकवण्याचा प्रयत्न करायचा. आणि तुम्ही आहातच ना सोबतीला, म्हणूनच तर यूट्यूबवर आम्ही चॅनल सुरू केला आहे, कारण कोणीतरी मो मोटिवेट करायला असलं की अजून हुरूप येतो, नाही का. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या सपोर्टची फार फार गरज आहे. आता सपोर्ट कसा करणार, तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींना आमचा व्हिडिओ शेअर करा. आता सबस्क्राईब कसं करायचं हे माहीत नसेल तर दोन मिनिटात सांगते. व्हिडिओच्या खालती सबस्क्राईब असं लिहिलेलं असेल त्यावर क्लिक करा, त्यानंतर एक छोटंसं बेल आयकॉन दिसेल त्यावरही क्लिक करा आणि नंतर ऑलवर क्लिक करा, म्हणजे आमच्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोचत जाईल. आणि आता हे साईबाबा बघा आमच्याकडं तोंड करून बसलेले, आता आमच्याकडं पाठ करून बसले आणि कॅमेऱ्याकडे तोंड करून बसले. मध्ये मध्ये आपलं साईचं चाललं होतं ह्या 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 करायचं काम आणि माझं पण चाललं होतं काम करत करत त्याच्याबरोबर गप्पा मारायचं काम. आणि हे माझ्या हातात जे आहे तो झायलोफोन आहे, हा सुद्धा मी ऑनलाईनच मागवलेला आहे. म्हणजे बऱ्यापैकी खेळणी मी सगळी ऑनलाईनच मागवलेली आहे. बघा काहीही करा, म्हणजे खेळणी आवरता आवरता सुद्धा मी एवढा प्रयत्न करत होते साईला हे खेळायला दे ते खेळायला दे, पण साईचा कशातच इंटरेस्ट दिसत नव्हता, आहे की नाही? असंच आहे की खेळणी एवढी मोठी आहे पण साई कशाबरोबरच खेळत नाही. बघू आता कसा खेळत नाही, त्याला खेळायला शिकवणं म्हणजे शिकवणंच सोडून, नाही का? चला तर हे सगळं झालं आमच्या सगळ्या खेळणीबद्दल. तर मंडळी आज हे असे ब्लॉग्स तुम्हाला आवडतात आहे की नाही मला काही कळ म्हणजे मला कसं समजणार नाही का? तर ब्लॉग जर आवडले तर लाईक करायला विसरू नका, म्हणजे लाईकची संख्या बघून मला कळेल की तुम्हाला हे ब्लॉग आवडतात आहे. आणि हो, साई आपल्या साईची प्रगती होण्यासाठी जे जे काही प्रयत्न करायचे त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्यांचा सहभागसुद्धा असणं फार फार गरजेचं आहे, नाही का? आणि ही जी साईच्या मागे दिसत आहे ती आहे स्नेहा, त्याची दीदी. तर तिच्याबद्दल नंतर.